नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, ग्रेप मास्टर या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आणि ग्रेप मास्टर ॲपमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आजचा विषय आहे सांगली सोलापूरमधील अकाली पानगळ आणि त्याचे आपल्या द्राक्ष बागेवरती होणारे दुष्परिणाम. मित्रांनो, ह्या वर्षी जूनमध्ये अगदी नियमितपणे पावसाला सुरुवात झाली आणि पाऊस हा जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा हा सतत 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 असा पाऊस हा सांगली आणि सोलापूरच्या द्राक्ष बागायतीच्या भागामध्ये झालेला आहे. त्या तुलनेमध्ये नाशिकमध्ये पाऊस कमी आहे, तर सांगली सोलापूर हा कोरडवाहू भाग आहे, हा नेहमीचा दुष्काळी भाग असून त्या ठिकाणी ह्या वर्षी नाशिकपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. जवळजवळ सरासरीपेक्षा एकशे पन्नास टक्के पाऊस हा सांगली सोलापूरमध्ये झाल्यामुळे कुठेतरी आपल्या द्राक्ष बागायतदारांचं किंवा सांगली सोलापूरमधील शेतीचं गणित बिघडलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मित्रांनो, जून, जुलै, ऑगस्ट हे महिने अतिशय महत्त्वाचे असतात, कारण खरड छाटणी किंवा एप्रिल छाटणीमध्ये सूक्ष्म घडाची निर्मिती आपल्या काडीमध्ये होत असते आणि नंतर एप्रिल मे मध्ये सूक्ष्म घडाची निर्मिती झाली, त्याच्यानंतर जून, जुलै, ऑगस्टमध्ये घडाचा विकासाचा टप्पा असतो आणि ह्या ठिकाणी आपल्याला थोडंसं कोरडं हवामान, थोडासा पाण्याचा हलकासा ताण हा अतिशय महत्त्वाचा असतो. परंतु ह्या काळामध्ये स्वच्छ सूर्यप्रकाश हा सांगली सोलापूरच्या भागामध्ये मिळाला नाही. त्याचबरोबर ढगाळ हवामान, सततचा पाऊस यामुळे अनेक ठिकाणी स्प्रे घ्यायला सुद्धा अडचण आलेली आहे आणि त्यामुळे सूक्ष्म घडाचा विकास किंवा डेव्हलपमेंटचा जो काळ होता त्याच्यावरती मोठा दुष्परिणाम ह्या वेळेस होऊ शकतो. मित्रांनो, खरड छाटणीनंतर जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यामध्ये घडाचा विकास होतो. त्याचबरोबर पाने चांगल्या प्रकारे प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे पानांद्वारे अन्न निर्मिती होते आणि हे अन्न आपलं मुळामध्ये, खोडामध्ये, काडीमध्ये आणि डोळ्यामध्ये देखील साठवलं जात असतं. परंतु आपण जर बघितलं असेल तर इतका प्रचंड पाऊस झाल्यानंतर सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाल्यामुळे सांगली सोलापूरमध्ये जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के द्राक्ष बागायतदारांकडे अजिबात पानच शिल्लक नाही किंवा फार तर वीस पंचवीस टक्के पन्नास टक्क्यापर्यंत पानं शिल्लक आहेत. आणि अशामुळे ही अकाली पानगळ झाल्यामुळे आपल्या द्राक्ष शेतीवरती अतिशय मोठा दुष्परिणाम हा नक्कीच होऊ शकतो. मित्रांनो, ह्या अकाली पानगळाचे काय दुष्परिणाम होऊ शकतात ते जर आपल्याला बघायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घडाचा विकास जो व्हायला पाहिजे तो झालेला नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे झाडामध्ये रिझर्व्ह अन्नाचा साठा व्हायला पाहिजे, तो झालेला नाहीये. त्याचा विपरीत परिणाम पुढे जाऊन द्राक्षाची क्वालिटी, द्राक्षाचं वजन, शुगर, टिकवण क्षमता याच्यावरती होणार आहे. तिसरी गोष्ट म्हणजे अकाली पानगळ झाल्यामुळे तुमच्या बागेमध्ये घड जिरण्याची समस्या, गोळी घड होण्याची समस्या ही वाढीस लागणार आहे. सततच्या पावसामुळे आपल्याकडे मुळांची कार्यक्षमता कमी झाली आहे, वॉटरलॉक कंडिशन तयार झाली आहे, जमीन कडक झाली आहे, वरमा कडक झाला आहे, त्यामुळे मुळांची नवीन मुळांची निर्मिती ही होताना दिसत नाही. काही ठिकाणी मुळीच देखील काळी पडलेली आहे, त्याचाही दुष्परिणाम आपल्या बागायतीमध्ये होऊ शकतो. आणि मित्रांनो, अकाली पानगळ झाल्यामुळे तुमच्या उत्पन्नावरती शंभर टक्के याचा दुष्परिणाम होऊ शकतो. त्यामुळे अकाली पानगळ होणं म्हणजेच कुठेतरी आपला पंचवीस टक्के उत्पन्नामध्ये घट येणं हे जवळजवळ निश्चित आहे. परंतु ही समस्या का आली? नक्कीच याला नैसर्गिक कारण आहे. सततचा पाऊस, कंटिन्युअस चाळीस पन्नास दिवस पाऊस टिकून राहिला, शेतकऱ्यांना आपल्याला स्प्रे घेण्यासाठी वेळ मिळाला नाही किंवा प्रॉपर असं स्प्रे तिथे झालेलं नाही आहे. चौथी गोष्ट म्हणजे शेतकरी, आमचे सांगली सोलापूर शेतकरी हे मुळातच थोडेसे रिलॅक्स मूडमध्ये असतात, कारण तिकडे सततचा सतत धाराशी पाऊस नसतो. बरेच शेतकरी एकरी चारशे ते पाचशे पाणी लिटर प्रति एकरी वापरायला पाहिजे, परंतु दोनशे अडीचशे लिटरमध्येच आपली बाग एक एकरची बाग फवारून मोकळे होतात. मित्रांनो, पूर्वी तुमच्याकडे बागा कमी होतात, रोगराई कमी होती, त्यामुळे तुम्ही आठ दिवसांनी स्प्रे केला तरी चालत होतं. परंतु आता मात्र बागांची संख्या प्रचंड वाढली, प्रचंड इनोकुलम तुमच्याकडे तयार झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला प्रॉपर नाशिकचा शेतकरी हा अलर्ट मोडवरती नेहमी असतो. Soldier is never on holiday असं एक एक पिक्चर देखील होता अक्षय कुमारचा, soldier on is never on holiday. त्या पद्धतीनं आमचा नाशिकचा शेतकरी अजिबात हॉलिडे घेत नाही आहे. एप्रिलला देखील तो भरपूर काम करतो आणि सकाळ दुपार संध्याकाळ स्प्रे मारायची गरज असेल तरी तो तिथे स्प्रे घ्यायला हायगई करत नाही. या तुलनेमध्ये आमचा सांगली सोलापूरचे द द्राक्ष बागायतदार बंधू थोडेसे रिलॅक्स मोडमध्ये असल्यामुळे तिथे प्रॉपर असं स्प्रेइंग झालेलं नाही असं पण मी नक्कीच म्हणू शकतो. मित्रांनो, आम्ही ग्रेप मास्टर ॲपच्या वतीने नेहमी सांगितलं होतं की जून पहिला पाऊस पडायच्या आधी सबकेन झाली, टॉपिंग झाली, त्याच्यानंतर पावसाची वाट न बघता एक बोर्डो स्प्रे आपला झाला पाहिजे. त्याच्यानंतर परत पाचव्या दिवशी एक बोर्डो स्प्रे आणि त्याच्यानंतर पुढचा पाचव्या दिवशी एक बोर्डो स्प्रे, असे तीन बोर्डो स्प्रे आपले पंधरा ते वीस दिवसामध्ये कंप्लीट करून घ्यायचं आणि आपल्या ट्रॅक्टर वॉश करून बाजूला ठेवून द्यायचं. याच कन्सेप्टवरती मी संजूभाऊ घडवजन यांचा एक व्हिडिओ पण बनवला होता आणि ते मला मागच्या चार दिवसापूर्वीच भेटले होते. ते आजही मला म्हटले की मी फक्त मागच्या जून जुलैमध्ये पंधरा दिवसात तीन स्प्रे घेतले आणि अगदी काल परवा मी फक्त इथ्रेल फवारणीसाठी इथ्रेल फवारणी सुरू केली आहे त्यांनी, त्यामुळे त्यांनी ते ट्रॅक्टर त्यांनी बाजू बाहेर काढलेले होते. मित्रांनो, एक संजू भाऊ करू शकता किंवा अनेक शेतकरी आता बोर्डोचे तीन तीन स्प्रे लागोपाठ पाच पाच सहा सहा दिवसाच्या अंतराने घेऊन खरड छाटणीनंतरचं आपलं स्प्रेइंग थांबवत असतात. परंतु आम्ही अनेक शेतकऱ्यांशी बोललो की ते म्हणे सर आम्हाला पावसामुळे वेळ मिळाला नाही. काही म्हटले सर मी एकच बोर्डो घेतला, कोणी म्हटले मी दोन बोर्डो घेतले परंतु त्याच्यामध्ये मीच पंधरा वीस दिवसाचा अंतर ठेवला.
तर अशा काही टेक्निकली नैसर्गिक अडचणी असू शकतात, काही ठिकाणी मॅनमेड अडचणी असू शकतात, परंतु मित्रांनो एक स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस ही खताच्या बाबतीत झाली पाहिजे, न्यूट्रिशनच्या बाबतीत झाली पाहिजे किंवा स्प्रेइंगच्या बाबतीत झाली पाहिजे किंवा रोग आणि किडीचा व्यवस्थापनासाठी झाली पाहिजे. त्यामध्ये ही बोर्डोची प्रॅक्टिस ही शंभर टक्के सगळ्यांच्या फायद्याची आहे. आणि मुळात सांगली सोलापूर शेतकरी बोर्डोला अद्यापही काही मंडळी घाबरत असेल किंवा त्यांना तेवढा कॉन्फिडन्स नसेल, परंतु बोर्डो आणि टिल्ट जर तुम्ही घेतलं तर तुमचे पानं शंभर टक्के टिकतात. मित्रांनो, मी पंच्याण्णव शहाण्णवपासून द्राक्ष शेतीचा अभ्यास करतो किंवा द्राक्ष शेतीमध्ये काम करतो. पूर्वी आमच्याकडे म्हणजे काय सगळीकडेच ओन रूटच्या बागा होत्या नव्वद पंच्याण्णवमध्ये. त्यावेळेस आमच्या दिंडोरी पट्ट्यामध्ये हा हाय रेनफॉल एरिया आहे आणि त्यामुळे तिथे ओन रूटच्या बागावरती अशाच पद्धतीनं कंटिन्युअस पाऊस असल्यानंतर ह्या बागा पंधरा ऑगस्ट सप्टेंबरमध्येच शंभर टक्के पानगळ होऊन जायच्या आणि त्यानंतर येणाऱ्या घडामध्ये मग पोगा स्टेजला आम्हाला प्रचंड अशी मेहनत घ्यावी लागायची की घड जिरण्याची समस्या, घड कमकुवत राहणे, गोळी घड राहणे अशी समस्या मी स्वतः अनुभवलेल्या आहेत. परंतु जेव्हापासून टिल्ट आणि बोर्डोचे आम्ही कंटिन्युअस स्प्रे घेतो पंच्याण्णव ते दोन हजारपासून, तर टिल्टमुळे पानं टिकण्यासाठी प्रचंड अशी मदत होत असते आणि टिल्ट हे बहुगुणी असं औषध आहे. परंतु टिल्टवरती मात्र आपल्याला ऑक्टोबर छाटणीनंतर घ्यायचं नाही. ज्या ज्या शेतकऱ्यांनी बोर्डो आणि टिल्ट फवारणी केलं आहे त्यांच्याकडे शंभर टक्के ऐंशी टक्के पानं आजही सांगली सोलापूर एरियामध्ये देखील शाबूत आहेत. मी अनेक आमच्या ग्रेप मास्टरच्या ॲपमधल्या शेतकऱ्यांशी बोललो, त्यांनी पण काही व्हिडिओ टाकले आहेत, त्यांच्या काही प्रतिक्रिया आहेत, त्यात देखील तुम्ही बघू शकता की ज्या शेतकऱ्यांनी बोर्डो आणि टिल्टचा वापर केला, तीन तीन स्प्रे घेतले, त्यांच्याकडे अजिबात किंवा अतिशय कमी पानगळ आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी बोर्डो टिल्ट मिस केलं त्यांच्याकडे सत्तर ऐंशी टक्के पानगळ झालेली आहे.
नमस्कार, मी लक्ष्मण कदम, सांगली पलूस. हा माणिकचमनचा प्लॉट आहे. यावर्षी या विभागात खूप पाऊस झाला. पावसामुळे बागेची पाने या परिसरात नव्वद टक्क्यापर्यंत जवळजवळ खराब झाली आहेत. पण ग्रेप मास्टरच्या शेड्यूलला आपण गेली चार वर्षे हे शेड्यूल वापरतो आहे. आजपर्यंत ह्या चार वर्षात कधीच पानांना काही अडचण आली नाही. यावर्षी खूप पावसामुळे शेड्यूलमध्ये जे बोर्डोचे स्प्रे होते उलटे पालटे, त्यामुळे योग्य कव्हरेज घेतल्यामुळे आज या प्लॉटची पानं पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत चांगली आहेत. हा कटिंग सहा एप्रिलला केला आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी विजयकुमार मसाळे, राहणार उमराणी, जत तालुका, सांगली जिल्हा. आम्ही ग्रेप मास्टरचा शेड्यूलनुसार वापरल्यामुळे आमची बाग व्यवस्थित चांगली आली आहे व दोन वर्षापासून आम्ही ग्रेप मास्टर वापरतो आहे आणि खर्चाची बचत आहे.
व पा पानाची टिकवण क्षमता चांगली आहे व खर्चात बचत आहे. लेबरची संख्या कमी आहे. चांगला आहे ॲप. धन्यवाद.
नमस्कार, मी दत्ता शिंदे, तालुका पलूस, जिल्हा सांगली. मी ग्रेप मास्टरचं ॲप वापरलेलं होतं. त्यांच्या शेड्यूलप्रमाणे मी फवारण्या केल्यामुळं माझा माझा पाला कधीच राहत नव्हता. ह्या वेळेला त्यांचं शेड्यूल वापरल्यापासून माझा पाला बागेचा एक नंबरमध्ये राहिलेला आहे. त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद मानतो.
नमस्कार, माझे नाव श्रीशैल रामचंद्र बिरादार, मुक्काम पोस्ट करजगी, तालुका जत, जिल्हा सांगली. मी दोन वर्षापासून ग्रेप मास्टरची ॲप वापरतो आहे. हे ह्या वर्षी म्हणजे दे तीन बोर्ड घेतल्यामुळे माझ्या बागेची पानाची व्यवस्था फार चांगली आहे. एवढा पाऊस झाला तरीसुद्धा पानाची व्यवस्था बिघडलेली नाही, फार चांगले आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी हरीश चव्हाण, जत तालुका, दोन एकरची द्राक्ष बाग आहे आणि आम्ही ग्रेप मास्टरचा स्प्रे घेतलेला आहे. या- एप्रिल अ, पहिल्या आठवड्यात एक खरड छाटणी आहे. आम्ही प एक तारीखला फळ छाटणी घेणार आहोत. तर पान आहे बघा व्यवस्थित आहे आणि आम्ही जे स्प्रे घेतलं होतं ग्रेप मास्टर ॲपचे ब्रँडचे स्प्रे केलेला आहे, तरी पण पाला वगैरे व्यवस्थित आहे.
नमस्कार, मेरा नाम संजय वलसंग, मैं गांव मलकना देवरट्टी, तालुक तिकोटा, डिस्ट्रिक्ट विजयपुर से रहने वाला हूं और मैं ग्रेप मास्टर ऐप को चार साल से इस्तेमाल कर रहा हूं। ये एप्लीकेशन बहुत बढ़िया है और मुझे ज़्यादा सोचने की ज़रूरत नहीं पड़ता है। आठ दिन आठ दिन पहले ही मुझे शेड्यूल के बारे में पता चल जाता है और उसी के हिसाब से मैं बहुत अच्छा इस्तेमाल करता हूँ और उन्हीं के हिसाब से मैंने पूरा अभी तक मेंटेन किया हूँ। बहुत अच्छा है खेत, मुझे कोई टेंशन नहीं होता है। Thank you for Grape Master.
तर मित्रांनो, आता मी तुम्हाला सर्व फक्त प्रॉब्लेम प्रॉब्लेमच सांगणार अजिबात असं अजिबात नाही. तर ह्या अकाली पानगळीमुळे नक्कीच आपल्या बागेवरती थोडंसं टेन्शन सदृश्य परिस्थिती आलेली आहे, परंतु आपण मात्र ह्या अडचणीवर देखील मात करणार आहोत. अकाली पानगळ पार्ट दोनमध्ये मी तुम्हाला ह्या अकाली पानगळ झालेल्या बागामध्ये काय काय व्यवस्थापन करायचं, तिथे काय काय अडचणी येऊ शकते हे बघितलंच आपण की घड जिरण्याची पहिल्या स्टेजलाच आपल्याला बारा पंधरा दिवसातच आपल्याला घड जिरण्याची समस्या येणार आहे. तर घड जिरण्याची समस्येपासून कसं वाचायचं, पुढे जाऊन क्वालिटी तयार करण्यासाठी काय काय उपाययोजना करायच्या, ह्या सर्व गोष्टी आपण बघणार आहोत. तर तुम्ही कुठेही जाऊ नका. हा पार्ट दोन मी लवकरच पाच दिवसामध्ये, येत्या चार पाच दिवसामध्येच कंप्लीट करून तुमच्या सेवेसाठी मी हजर करणार आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे हा. मित्रांनो, तुमच्या बागेचा व्हिडिओ काढून मला हा खालील नंबरला नक्की नक्की पाठवा, जेणेकरून मला अजून माझ्याकडे काही व्हिडिओ आले आहेत परंतु अजून तुमच्या बागेत काय काय समस्या आहेत त्यानुसार आपल्याला अजून चांगल्या प्रकारे कशा पद्धतीनं तुम्हाला ह्या समस्येपासून आपण ऐंशी नव्वद टक्के तरी आपण रिकव्हरी कमबॅक ही करू शकतो. त्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरला तुमच्या बागेचा व्हिडिओ काढून नक्की पाठवा. त्याचबरोबर ग्रेप मास्टर ॲप देखील डाउनलोड करा. तुम्ही ही छाटणी केव्हा करणार आहात? अकाली पानगळ झाली असेल तर तुम्हाला जास्त दिवस थांबून चालणार नाही, तुम्हाला लवकर लवकर छाटणी करून गोडीबार छाटणीचं व्यव व्यवस्थापन करावं लागणार आहे, नियोजन करावं लागणार आहे. त्यासाठी तुम्ही आजच ग्रेप मास्टर ॲप देखील डाउनलोड करून घ्या आणि ग्रेप मास्टर ॲपमधून देखील तुमच्या बागेचा फोटो नक्की पाठवा. आणि तुम्हाला ह्या सगळ्या समस्येवरती काय काय उपाययोजना करायचा त्यासाठी मी येते येणाऱ्या चार दिवसात चांगला व्हिडिओ बनवून चांगलं परफेक्शन असं नियोजन करून तुम्हाला नक्की पाठवतो. धन्यवाद.